गोकुळ केसरी, डबल पंढरपूर केसरी, पुणे केसरी, मुंबई महापौर केसरी, ठाणे महापौर केसरी, जाणता राजा केसरी, अहमदनगर केसरी, परभणी केसरी अशा अनेक गदेचा मालक आखाड्यामध्ये अस्लम काजी पैलवान. या महाराष्ट्राच्या कुस्तीला पडलेलं सुंदर. ए नायगुडी मेंबर, ही गर्दी थांबवा. असलम पैलवानाला आतमध्ये न्या, तिथं समोर या. या पैलवानानं काश्मीर ते कन्याकुमारी, गडहिंग्लज ते गडचिरोली अख्ख्या देशाला वेड लावलं. कुस्तीत निवृत्त होऊन 13 वर्ष झालं, पण असलम काजीच्या कडेला जी गर्दी होते ते अनेकाला प्रेम मिळत नाही. जन्मान मुस्लिम पण हिंदू बांधव महाराष्ट्रामध्ये कित्येक त्यांच्यावरती जीव ओवाळून टाकतात. अशा असलम काजीसाठी टाळ्या करा. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सभी है भाई भाई. ज्ञान म्हणलं तर ज्ञानोबा, भक्ती म्हणलं तर नामदेव, वैराग्य म्हणलं तर तुकोबा आणि पैलवान म्हणलं तर अस्लम काजी. असा.